Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. विविध भारती म्युझिकल इव्हेंट प्रस्तुत प्यार जिंदगी है या सुमधुर हिंदी मराठी सुरेल गीतांचा ऑडिओ व्हिज्युअल निशुल्क सांगीतिक मैफिलीत श्रोते मंत्रमुग्ध झाले. निगडी प्राधिकरणातील ग. दि. माडगुळकर नाट्यगृहात गुरुवार दिनांक 3 जुलै 2025 रोजी आयोजित करण्यात आलेल्या या विशेष सांगीतिक मैफिलीत डॉक्टर किशोर वराडे, दिलीप तापकीर, विलास गादडे, महिपत वरपे, विजय सहारे, श्रुती सरमाने, जवाहर व्यास, सुवर्णा जोशी, नरेंद्र जोशी, कुमार भालेराव, सुनंदा भालेराव, अंजली दंडवते, संजय उरणकर, शिरीष भागवत, सुहास पालेकर, शैलजा पालेकर, सुभाष बोरोले, प्राप्ती बोरोले, उज्ज्वला केळकर, सोनाक्षी बांबुर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. ईशस्तवनानंतर कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यात आला. विनायक कदम, नंदकुमार कांबळे, नेहा दंडवते, स्वाती भागवत, डॉक्टर सायली बांबुर्डे, शुभांगी पवार, रजनी यावलकर, स्मिता उरणकर, अनिल जंगम, संतीश कापडी, विलास खरे, अरुण सरमाने या गायक कलाकारांनी आपल्या एकल आणि युगल स्वरातील सादरीकरणातून चित्रपट संगीतातील लोकप्रिय आणि अभिजात सुमधुर गीतांचा नजराणा पेश करीत रसिकांची मने जिंकून घेतली. त्यामध्ये मैफिलीत मैं जंट यमला पागला दिवाना, ये दिल मुझे बता दे, घड़ी घड़ी मेरा दिल धड़के, दिल हुम हुम करे, हमदम मेरे मान भी जाओ, मेरी भीगी भीगी सी, तेरा मेरा प्यार अमर, मुझे रंग दे या एकल स्वरातील बहारदार गीतांनी श्रोत्यांना प्रेमरंगाच्या विविध छटांनी रंगून टाकले आणि त्यातच भातुकलीच्या खेळामधील या मराठीतील उत्कट भावनिक गीताचे वन्स मोर घेत त्याचे गारूड अजूनही कायम असल्याचे सिद्ध केले. तरुणाईचा आवडता गायक कुमार शानू आणि चिरतरुण गायिका आशा भोसले यांच्या गीतांची मालिका हे मैफिलीचे खास आकर्षण ठरले. तुम पास आए दिल तो पागल है, धीरे धीरे बोल कोई सुन बेलिया, कोयल बोली दुनिया डोली, कहो ना प्यार है, दिल की ये आरज़ू थी, शोला जो भड़के, तुम क्या मिले मदहोश दिल की धड़कन, मनवा लागे रे हमको हमी से, आज पिया तो है प्यार दूं या युगल स्वरातील शृंगारिक गीतांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. विनोद खन्ना यांच्या चित्रपटातील लोकप्रिय संवादांसह प्यार जिंदगी है या मैफिलीच्या शीर्षक गीताच्या समरसून केलेल्या सादरीकरणाने आणि श्रोत्यांनी वन्स मोरचा जल्लोष करीत त्याला दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाने मैफिल खऱ्या अर्थाने रंगतदार झाली. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर्स डेचे औचित्य साधून डॉक्टर किशोर वराडे आणि डॉक्टर सायली बांबुर्डे तसेच जन्मदिनानिमित्त अनिल जंगम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. हमको तुमसे प्यार हो गया है प्यार या प्रणयन गीताने रंगलेल्या मैफिलीचा समारोप करण्यात आला. विनायक कदम यांनी संयोजन केले. कार्यक्रमाची संकल्पना नंदकुमार कांबळे यांची होती. सचिन शेट्टी यांनी विशेष सहाय्य केले. ग. दि. माडगुळकर नाट्यगृहाचे व्यवस्थापक राकेश सौदे यांनी नियोजनास सहकार्य केले. शैलेश घावटे यांनी ध्वनी संयोजन केले. सोमिल घावटे यांनी दृकश्राव्य चित्रण आणि छायाचित्रण केले. आकाश गाजुल यांनी फोटोग्राफी केली. दृश्य निर्मिती विक्रम क्रिएशनच्या सहाय्याने करण्यात आली. अरुण सरमाने आणि स्वाती भागवत यांनी खुशखुशीत शैलीतून निवेदन केले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधीलकर यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.